आज आपण उपास असल्यामुळे बटाट्याचा खीस करूया. आता हे कच्चे बटाटे साल काढून खिसलेले आहेत आणि ते पाण्यामधनं पिळून काढलेले आहेत, म्हणजे काळे होत नाही. आता त्याच्यामध्ये मी तेल डालडा घातलेला आहे किंवा तूप किंवा शेंगदाण्याचं तेल, हे कुठलंही घालायचं, म्हणजे ते उपासाला चालतं. आता त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे मी आणि त्याच्यात जिरे घालते. जिरे चांगले गरम झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण हा खीस केलेला आहे जो आहे बटाट्याचा, त्याच्यात विस्कटून टाकायचा. गॅस कमीच ठेवायचा बरं का, नाही तर जिरे करपून जातील आणि ते करपतात लगेचच. आता हे आपण ह्याच्यात मिक्स केल्यानंतर मग सगळे जिन्नस टाकावे लागतात त्याच्यात. आता कोणी कोथिंबीर खातं, कोणी जिरे खात नाही, काय खात आहे, तुमचं जे तुम्ही खात नाही ते टाकू नका ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी हे तिखट, तांबडं तिखट घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. कोणी कोणी कोथिंबीर, मिरची आणि जिरे हे सगळं एकत्र मिक्सरमधनं काढून टाकतात. आणि त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ही कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट आणि साखर. साखर थोडीच टाकायची आहे, अगदी भरमसाठ टाकायची नाही, तर गोड होईल. आता हे सगळं मी हलवून घेणार आहे. हलवलेलं आहे, पूर्ण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते. मंद गॅसच ठेवायचा, जरा मीडियम ठेवायचा गॅस, म्हणजे वाफ आली पाहिजे त्याला, छानपैकी शिजला पाहिजे. तर मी झाकण ठेवलेले, मीडियम गॅस आहे. अशा पद्धतीने आपला बटाट्याचा खीस तयार झालेला आहे. किती छान आणि वाससुद्धा छान येतो कोथिंबीरचा, असा मस्त वास येतोय. या आणि मस्त खा.